रिपब्लिकन सेना महाराष्ट्राच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर, अन्नदान व गीत गायनाचा कार्यक्रम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार घालून साजरा करण्यात आला. रिपब्लिकन सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवान दादा वावळे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी रिपब्लिकन सेनेचे राज्य संघटक यशवंत भैया भालेराव, जिल्हाध्यक्ष महेंद्र सानके, इंजिनियर सुरेश फड, रमेश साळवे, गंगा सपाटे, संतोष वानखेडे, विजय मुळे आदी माननीय उपस्थित होते. यावेळी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक शाहीर कारभारी हजारे व संच यांच्या गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
आंबेडकरांचा, विश्वरत्न परम बोधिसत्व बाबा आंबेडकरांचा, आणि तथागत बुद्धांचा, कारुणिक तथागत बुद्धांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, शाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. लोक.
अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती एकशे पाचव्या जयंतीनिमित्त भारतनगर येथे रक्तदानाचा आणि अन्नदानाचा कार्यक्रम अ, ठेवण्यात आलेला आहे. इथे शुभेच्छा देण्यासाठी अ, सर्वांनी बोलवले आणि आमचा बहुमान केला, त्याबद्दल सर्वांचे अम, मी अ, आभार मानतो आणि अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन सेनेच्या वतीनं रक्तदान शिबिर व अन्नदान या ठिकाणी ठेवलेलं आहे. या कार्यक्रमाला रिपब्लिकन सेनेचे महारा परभणी जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे महेंद्र सानके, नव्यानेच वंचित सोडून, वंचितचा त्याग करून रिपब्लिकन सेनेच्या सेनेमध्ये ज्यांनी प्रवेश केला असे इंजिनियर सुरेशराव फडसाहेब, आमचे गंगाखेडचे वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष गोविंद महाराज मुंडे, आमचे गंगाराम गंगाधरजी, आमचे रमेशराव, आमचे कनकुटे, आमचे वामनराव राठोड या सर्व मंडळींनी या ठिकाणी आम्ही उपस्थिती केली लावलेली आहे. आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती निमित्त जयंतीनिमित्त या ठिकाणी जो काही कार्यक्रम राबलेला आहे त्या तशा पद्धतीने कार्यक्रम पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही राबवणार आहेत. मी रिपब्लिकन सेनेचा महाराष्ट्राचा संघटक या नात्यानं, परभणी जिल्हा प्रभारी या नात्यानं या ठिकाणी सर्व अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व समाजाला, सर्व जनतेला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव असे फकीरा कादंबरी लिहून संपूर्ण भारतालाच नव्हे तर जगाला देऊन बाबासाहेबांच्या विचारावर चालणारे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी रिपब्लिकन सेनेच्या वतीने नेहरू नगर या ठिकाणी भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे, अन्नदानाचे नियोजन केलेले आहे आणि या ठिकाणी सायंकाळी भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. असे या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक रिपब्लिकन सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवानदादा वावळे यांच्या माध्यमातून नेहरू नगरमध्ये संपूर्ण आनंदोत्सव या ठिकाणी साजरा चालू आहे. आणि रिपब्लिकन सेनेमध्ये ज्यांनी सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश घेतला असे इंजिनियरजी फडसाहेब यांचा या ठिकाणी सर्वांच्या वतीने सन्मान करण्यात आलेला आहे. आणि आपणा सर्वांना परभणीकरांना आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनीनिमित्त हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा देतो आणि आपण चांगल्या प्रकारे आज अण्णाभाऊ साठेंची जयंती आनंदात उत्सवात साजरी करावी एवढेच या ठिकाणी शुभेच्छा देऊन.